लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील एक प्रसिद्ध गाव म्हणजे भिसेवाघोली आणि या प्रसिद्ध गावातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे बापुराव चंद्रभान मांदळे. जुन्या पिढीतील एक मेहनती आणि मनमिळाऊ व निस्वार्थी असलेला भला माणूस म्हणून त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. लातूर तालुक्यातील भिसेवाघोली या गावातील या बापुराव मांदळे यांचा 82वा वाढदिवस मांदळे परिवाराने मोठ्या उत्साहामध्ये नुकताच साजरा केलेला आहे. त्यांनी या गावातील शाळेमध्ये सेवक म्हणूनही उत्कृष्ट सेवा केलेली आहे. सध्या ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या भावंडांना मोठ्या लाडाने, मायेने सांभाळ केलेला आहे. यामुळेच त्यांचे नाव सर्व दूरपर्यंत चर्चेत राहिलेले आहे. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या बापुराव मांदळे यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकणारी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव बापुराव चंद्रभान मांदळे. मी भगतसिंग विद्यालयामध्ये सेवक म्हणून काम केलेलं आहे. आम्ही चौघजण भाऊ, दशरथ चंद्रभान मांदळे, व्यंकट चंद्रभान मांदळे आणि शिवाजी चंद्रभान मांदळे. बहिणी दोन, सरस्वती चंद्रभान मांदळे, मंदाकिनी सरस्वती आपलं मंदाकिनी चंद्रभान मांदळे. मला मुलं चार आहेत. रमेश बापूराव मांदळे, अनिल बापूराव मांदळे, प्रेमलता बापूराव मांदळे, सुनील बापूराव मांदळे, प्रताप बापूराव मांदळे हे चार मुलं.
मी प्राध्यापक शिवाजी चंद्रभान मांदळे. आम्ही आमचे ज्येष्ठ बंधू बापू चंद्रभान मांदळे यांचा 82वा वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरा करण्याच्या पाठीमागचा उद्देश, आमचे बंधू जे आहेत फार कष्टातून आम्हाला त्यांनी शिकवलं.
आणि शिकवत असताना पडेल ते काम करायचे. पूर्वी त्यांनी मिस्त्रीचं काम केलं, बांधकाम. त्याच्यानंतर शाळेत लागले. शाळेत काम करत असताना, शिपाई म्हणून काम करत असताना जो पगार मिळत होता तो पुरेसा होत नव्हता. आणि त्यावेळेस जे काम भेटेल इतरत्र, मग आता सरांनी सांगितलं पिंड घडवणे वगैरे असं काही काम करायचे आणि आम्हाला सर्वांना कसं पुरेल याचा ते प्रयत्न करायचे. म्हणूनसाठी आम्ही जे जे काही करतो आमच्या ज्येष्ठ बंधूसाठी ते सर्व कमीच आहे. अफार कष्टातून आईवडिलांचं जे प्रेम आहे ते आम्हाला देण्याचं काम केलेलं आहे आणि त्या प्रित्यार्थच आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो, दरवर्षी साजरा करत असतो. आणि वाढदिवस आम्ही चांगला साजरा करतो, गावात साजरा करतो, स्टेज वगैरे, गायन वगैरे अनेक कार्यक्रम वगैरे घेतो. त्यानिमित्ताने आम्ही जे जे काही करतो ते आमच्या बंधूसाठी कमीच आहे. बस.
आयुष्य किती आहे माहीत नाही, किती जन्म आहेत तेही माहीत नाही, परंतु जो जन्म आपल्याला भेटला आहे त्या जन्माचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. जन्माचं सोनं करणं म्हणजे नेमकं काय, तर या ठिकाणी लोकांची मनं न दुखावता लोकांची मनं जिंकणं एक फार मोठी कला आहे आणि ही कला फार कमी लोकांना जमते. खरं तर ही कला त्याच लोकांना जमते जी माणसं निस्वार्थ असतात, ज्यांच्यासमोर पैसा हा गौण असतो आणि माणसं ही महत्त्वाची असतात. अर्थातच आज मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही अशा व्यक्तीला निवडलं आहे की ज्या व्यक्तीनं आयुष्यभर कधी स्वार्थ पाहिलाच नाही, नव्हे स्वार्थाने त्या व्यक्तीला कधी स्पर्शच केला नाही, असं थोर व्यक्तिमत्व, ज्येष्ठ नागरिक की ज्यांचा नुकताच मोठ्या उत्साहाने या ठिकाणी घरच्यांनी, पाहुण्यांनी आणि गावकऱ्यांनी वयाचा 82वा वाढदिवस मोठ्या दिमाखात साजरा केला. अर्थातच ही गोष्ट आहे लातूर तालुक्यातील भिसेवाघोली, या भिसेवाघोलीचे भूमिपुत्र सन्माननीय बापुराव चंद्रभान मांदळे. अगदी या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही त्यांचा जीवन प्रवास आज मांडत आहोत. एक वेगळं व्यक्तिमत्व. भाऊ, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी तसं पाहिलं तर असं म्हणतात की मुलाखत म्हणजे कुणाची, तर फार मोठ्या पदावरल्या व्यक्तीची. पण मला असं वाटतं फार मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तीपेक्षा ज्याची पत आहे त्याची मुलाखत, नाही का. अगदी आज या मुलाखतीच्या माध्यमातून आपण सुरुवात करूया अगदी लहानपणापासूनच. तुमचं या भिसेवाघोली या गावामध्ये जे कुटुंब होतं त्या काळातलं मांदळे कुटुंब, तर तुमचे वडील असे वडील असतील किंवा आई असेल, एकूणच तुमचं त्या काळातलं घर असेल, काय सांगाल नेमकं त्या जुन्या आठवणी काय होत्या?
जुन्या आठवणी म्हणजे असं सांगायचं, आमचे वडील आमच्या लहानपणी शेतीतले हे कामं करायचे. पुन्हा ते शेतीतले कामं करीत असतानाच गवंडी काम करायचे. कोणाचं वतल असो, कोणाचे घर असो, काय बांधणी करायचे. पुन्हा ते असे करायचे, ज्या व्यक्तीचं घर बांधायचे त्याला खायला नसायचं, पण आमचे वडील काय करायचे, इकडला रोजगार आणून त्याला द्यायचे, त्याला बी जगवायचे आणि आपण बी जगवायचे, आम्हाला बी जगवायचे. असे करून 5-6 जणांचे घर बांधून दिले त्यांनी आमच्या वडिलांनी. तसेच ते
सामाजिक भान जपणारे चंद्रभान मांदळे हे तुमचे वडील.
हो. हो. हो.
वडिलांना काय म्हणायचं?
आम्ही बाप म्हणायचो.
हां, बाप. आज ज्या ज्या वेळेला बाप आठवतो आणि आठवणीत खरं तर काय नेमकं आठवणीत भाव?
हो. आता त्यांची आठवण म्हणजे मला <clears throat> कमीत कमी 7-8 वर्षाचा होईपर्यंत मला खांद्यावर वागवलं त्यांनी.
बरं, आता आम्ही जनरली आता बघतो की आता वडिलांना पप्पा, डॅडी नाही का, पण तुम्ही जे वडिलांना हाक मारायचं ते बाप म्हणून हाक मारायचं, तर हे बाप हे नाव तुम्हाला कसं सुचवलं नेमकं, म्हणजे कोणी सुचवलं?
हो. बाप. ते पहिल्यापासून मी बापच म्हणून कोणी सुचवायला नाही ना काय नाही, बापच म्हणायचं.
बापच म्हणायचं. बरं, आईला आईच.
आईला आईच.
बरं, मग या ठिकाणी बापाच्या ज्या काय आठवणी आहेत, तुम्ही सांगितलं की बराच काळ त्यांनी तुम्हाला खांद्यावर खेळवलं, खूप लाड केले.
हो. हो.
तुमच्या नजरेतनं बाप कसा होता नेमका?
माझ्या नजरेतून देवापेक्षा भारी होता.
देवापेक्षा भारी होता.
हो.
बरं, बापाची साथ कुठपर्यंत लाभली खरं तर?
मला कमीत कमी नाही नाही म्हणलं तर 40-45 वर्षापर्यंत चाललं.
बापाचे संस्कार म्हणजे तुमच्या वडिलांचे संस्कार तुम्ही आजही विसरला नाहीत.
नाही.
तर आपला चंद्रभान चांगला व्हावा नाही का, म्हणजे आपला बापू चांगला व्हावा यासाठी वडिलांनी अनेक प्रयत्न केले, कष्ट घेतले, चांगलं वळण लावलं.
हो.
काय वळण लावलं नेमकं?
चांगलं वागायला सांगितलं.
अच्छा,
चांगलं वागायला सांगितले, चांगलेच विचार आम्हाला सांगितले. त्या विचार त्यांच्या विचाराप्रमाणे आम्ही राहिलो.
गावामध्ये बापाची इमेज कशी होती, म्हणजे काय, म्हणजे त्यांचं वलय कसं होतं नेमकं?
त्यांचा वलय अतिशय चांगला होता.
चांगला होता.
हो. सगळ्याचे हसून खेळून मिळून राहत होते. सगळ्याचे तात्या होते. गावातले सगळे लोक त्यांना तात्या म्हणायचे.
तात्या म्हणायचे आणि तुम्ही बाप म्हणायचा.
हो. मी बाप.
गावचे तात्या.
हो.
तर गावामध्ये तात्यांचा वावर म्हणजे एक प्रामाणिक व्यक्ती.
प्रामाणिकपणा.
बरं, तुम्हाला तात्यांचा धाक होता, माया होती का आणखी काय होतं?
दोन्ही होते, धाक बी होती आणि माई बी.
दोन. तात्याने कधी म्हणजे तुम्हाला कधी वडिलांनी मारलं कधी असं?
कधीच नाही.
कधीच मारलं नाही.
नाही.
बरं, म्हणजे तुमच्या कुटुंबासाठी बापाने अनेक कष्ट घेतले खरं तर.
लय कष्ट घेतले.
म्हणजे आज त्या कष्टांना जर अगदी आठवलं तरी अंगावर काटा येतो नाही का, शहारा येतो.
हो.
हे झालं बापाबद्दल, म्हणजे तुमच्या वडिलाबद्दल. तर आईचं नाव काय, आई कशी होती, आईच्या काय आम्हाला आठवणी सांगा.
आईचं नाव आमच्या सखुबाई चंद्रभान मांजरे. अगदी साधी मांजरे, अगदी साधी, मनमिळाऊ, सगळ्याशी हसून खेळून मिळून राहायची.
सुकुबाई चंद्रभान मांदळे. बर बर बर.
आणि ते सगळ्याची आईच होती. तिला सखूबाई नसता आईच म्हणायची. लहान जरी असली तेव्हा काळात तरी तिला आईच म्हणत होती.
सगळे आई म्हणायचे.
हो.
बरं, आईच्या काही आम्हाला आठवणी सांगा, काही प्रसंग सांगा आता.
आता प्रसंग म्हणलं तर रानात जर गेलं शेतात, दुसऱ्याच्या घरी शेत नव्हतं, मग खोडाय मोडाय जायचं.
बरं, म्हणजे त्या काळामध्ये घरची जमीन नव्हती.
बिलकुल नव्हती.
बरं, अच्छा,
आता घेतली जमीन. खोडाय मोडाय गेल्या सगळ्या बाया मिळून मिसळून राहायच्या. आमचे आमचे वडील भजन म्हणायचे.
बरं.
भजन चांगलं भजन म्हणायचे. मग आमची आई बी मागं म्हणायची. तिला चांगला गळा होता. असं करत करत.
म्हणजे दोघांना गळा होता तो.
हो.
म्हणजे दिवसभर रानामध्ये राबायचं आणि संध्याकाळी या ठिकाणी देवाचा धावा करायचा, गाणं म्हणायचं नाही का, म्हणजे अगदी रमून जायचे ते.
हो. हं.
तर तुमच्या घरातलं वातावरण कसं होतं नेमकं?
रमून जायचे. अगदी चांगलं होतं, आनंदित होतं.
किती तुम्ही एकूण भावंड?
आम्ही चौघजण भावंडं.
4 जण.
हो.
बरं, काय चौघ जण तुम्ही भावंड आणि आई वडील, तो माहोल कसा होता नेमका?
हो. चांगला होता.
चांगला होता.
हो.
त्या काळात काही आम्हाला आठवणी सांगा, म्हणजे सण उत्सव असतील किंवा मौज मजा असेल.
मौज मजा काय, मौज मजा तर नसतीच आम्हाला, कारण काय खायचं पडलेलं होतं.
हां, खायचं पडलं होतं.
हां. इकडून तिकडून आईवडिलांना काय कमवून आणलेलं तेवढंच खायचं. कधी असायचं कधी नसायचं. बिकट परिस्थिती.
ज्याप्रमाणे तुमचे बाप काम करायचे, आई पण काम करायची रोजानं, नाही का, तसं तुम्ही त्या काळामध्ये काम केलं असेल ना?
हो. केलं की.
काय काय काम केलं?
आमचे वडील ज्यावेळेस काम करायचे, काम नसलं मी दगडं घडायचं.
दगड घडवायचे.
दगडं घडायचे, पेंडी करायच्या महादेवाच्या.
अच्छा अच्छा
आणि ज्या घरी ते काम करत असायचे त्याच्या तुळशीपाशी नेऊन ठेवायचं.
अच्छा
म्हणजे बामणाचं आणि आमचं सत्र जमलं.
अच्छा
बामणाला काय नसायचं त्या काळात आणि आम्हालाच नसायचं. मग त्या काळात ज्या घरी बांधकाम करायचे आमचे वडील तिथं जायचे. मग ते बाईला म्हणायचे, अरे पिंड कोणी दिली तुम्हाला? तर ते म्हणायचे सखूबाईच्या मुलाने दिली, चंद्रबाईंच्या मुलाने, तातीच्या मुलाने दिली.
अच्छा अच्छा.
मग ते बामण म्हणायचा ह्याला उजवावं लागतं आहे.
म्हणजे तुम्ही ते पिंड घडवायचं ते महादेवाचे.
हो, पिंड महादेवाच्या पिंडी तयार करतो आपण.
बरं, मग आता जमतंय ते?
हो, आता पण जमते.
<laughs> त्या काळामध्ये साधारण किती पिंडी बनवल्या अशा मग?
काय सांगता येत नाही.
अगणित.
अन्नगणित.
बर बर बर. म्हणजे हे अगदी तुम्हाला जमलेलं काम नाही का?
हो.
जसं तुमच्या वडिलाला आईला गायन जमायचं तसं तुम्हाला जमलं का मग?
मला काय नाही जमलं.
नाही जमलं.
नाही.
बर, तुम्ही जशा पिंडी घडवल्या, अनेक कामं केली, मग शाळेमध्ये जावंच नाही वाटलं का?
शाळेमध्ये पुन्हा गेलो ना, पुन्हा गेलो.
पुन्हा गेलात? कितीपर्यंत शाळा केली?
मी चौथीपर्यंत.
बरं,
चौथीपर्यंत पुन्हा दहावीची परीक्षा द्यायची तर आईला आमच्या मारलं वीस घालून लोक शेजाऱ्यांनी.
अच्छा, म्हणजे अकाली आईचं निधन झालं.
हो.
भाऊ, मला विचारावंसं वाटतं की ज्या वेळेला आई जाते, माय जाते, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपलं जग दिसतं.
हं. हो.
ज्या वेळेला आई गेली त्यावेळेला तुमची अवस्था काय होती?
लय बिकट होते.
बिकट होती. काय वाटलं नेमकं?
भाऊ आमचे लहान लहान, ह्याच्यापेक्षा लहान असायचे, पोरीपेक्षा लहान.
अच्छा, लहान होते भाऊ,
हां, तात्याला तर कळत बी नव्हतं.
म्हणजे प्राध्यापक शिवाजी मांदळे लहान होते ते, कळत नव्हतं, अगदी लहान होते.
लय त्याला कळत बी नव्हतं.
आणि मग तशा अवस्थेत तुम्ही त्या भावाची आई झालात आणि वडील पण झालात.
हो.
सांभाळ कसा केला नेमका?
चांगला केला सांभाळ त्यांचा. त्यांना आई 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 आठवू दिली नाही मी त्यांना.
नाही नाही नाही, ते चांगला केला, पण काय काय अडचणी आल्या ते सांगा. आई आठवू दिली नाही.
नाही.
बरं, म्हणजे भावांसाठी तुम्ही आई पण झालात आणि वडील पण झालात तुम्ही.
हो हो
बरं, मग हे आईच्या पाठीमागं कुटुंब सांभाळणं, मुलं आपली भावंड सांभाळणं खरं तर एक चॅलेंज असतं नाही का?
हो.
अनेक अडचणी येतात.
मी
आर्थिक आर्थिक काय नेमक्या अडचणी आल्या?
आर्थिक तर परिस्थिती बिकट असल्यामुळं आर्थिक प्रश्न यायचे, पण मी भावंडाला, बहिणीला लोकांच्या घरात कधी जाऊ दिलं नाही आणि आमच्या मंडळीने नाही तसं केलं.
जाऊ दिलं नाही. अच्छा, तुम्ही भावंडाला जाऊ दिलं नाही, पण तुम्ही गेलात ना, तुम्ही काम केले.
मी काम केलं की मग.
अच्छा अच्छा.
हो.
आणि मग आई गेल्यामुळे शिक्षण अर्धवट राहिलं नाही का?
अर्धवट राहिलं.
तुम्हाला काही पुढे शिकायचं होतं का मग?
शिकायचं होतं पण परिस्थिती बेकार असल्यामुळं शिकलो नाही मी.
भाऊ, तुमचं शिक्षण म्हणजे असं होतं की कमवा आणि शिका नाही का?
हो.
मग कमवत कमवत तुम्ही शिकलात, तर काय शाळेतल्या काय आठवणीत नेमक्या?
हो.
म्हणजे शाळेत सगळं भेटलं का, दप्तर हे ते सगळं भेटलं?
हां, सगळं भेटलं. तुम्हाला सांगतो, चौथीला औदुंबर म्हणायची कविता होती.
औदुंबर ना, बरं बरं बरं.
हां, कविता असताना मग शाळेत नाईट क्लास असायचे, रात्रीचे वर्ग.
चौथीला असताना. बरं. रात्रीचे वर्ग. बरं
मग दोन शिक्षक आणि मी राहायचो.
बरं.
मग त्या शिक्षक म्हणले, एक मुलगा आला मराठीचा, मराठीच्या शिक्षकाकडे, सर मला हे समजलं नाही, सांगा की. मग ते मला ते फलाण्याकडे वही आहे तिथली घे. 2-3 वेळेस आलं ते पोरं, काय हे शिक्षक उठणाच गेले. मग ते मला राहवलं नाही. सर म्हणलं आपण कशासाठी होत म्हणलं, नाईट कशासाठी घेतली म्हणलं आपण, नाईटची शाळा मुलाला शिकविण्यासाठीच घेतली की म्हणलं.
हं. हो.
मग त्यांना समजावून सांगा की. मला एकदम म्हणलं नाही सांगत, नाही सांगत म्हणलं तर झक नाही सांगत.
म्हणजे ते गुरुजी म्हणले नाही सांग म्हणले का?
मग कशाला झक मारायला बसलो का म्हणलं इथे ह्याच पुस्तक म्हणलं.
बरं, हां. बरं बरं, हां
मग कंसे सर म्हणायचे एक होते तिथं.
हां हां.
मग कंसे सर, मग ते गेलं तसं म्हणलं, चिडलं गेलं. त्या पोराला बोला, तुझ्याकडे वही नाही का रे? त्याला दे की वही. ते मला माझ्याकडे वहीच नाही.
अरे,
मग असं म्हणल्यावर हे शिकवड्या मला तू शिकवतोस का? मी शिकवतो म्हणलं. कंसे सर चला. मग ते
म्हणजे तुम्ही त्या मुलाला शिकवलं ते औदुंबर नावाची कविता ते.
औदुंबर नावाची कविता होती, काहीतरी 30-40 मुलं होते.
बरं.
मग त्या मुलाला म्हणलं, त्याला समजलं. मग <clears throat> पुन्हा कंसे सर म्हणलं, कंसे सर चला तुम्ही बी. मग तिथं मागं बेंचवर बसले. बसल्यानंतर हे देशमुख म्हणायचं ते बी बाहेर बसलं. मग मी ते गेले की ते पोरं कालवा करायला लागले. मी गेलो की पोरं शांत राहिले.
अच्छा.
म्हणजे पोरावर आपला ओठ होता, ऐकत होते. मग त्याला म्हणलं काय झालं रे, कशासाठी आला? म्हणले ते सर आम्हाला सांगानाच गेले तर नाही तर काय आम्हाला सांगाना गेले. मग कोणतंही पुस्तक कशातलं आठवण तुला? तर म्हणले औदुंबर कविता आहे, ते आम्हाला समजाना गेली.
चौथीला असताना?
दहावीची.
दहावीची. बरं बरं.
मला चौथीला होती.
अच्छा, बरं, हां.
मग मी त्यांना ते कविता गळ्यावर म्हणून दाखवली, पुन्हा त्याचं विश्लेषण केलं त्या.
कवितेचं त्या. वा.
पुन्हा पोराला म्हणलं इकडं आण पुस्तक. पुस्तक म्हणलं ते कंसे सर गप्पच बसले. ते होते विज्ञानचे मास्तर.
घेतले पुस्तक मी. आता सांग म्हणलं कोणतं समजलं नाही. मग त्या पोराने कविताही म्हणली, ज्याला समजलं नव्हतं त्यानं कविता म्हणून दाखवली, त्याचं विश्लेषण बी करून दाखवलं. मग ते कसं.
भाऊ, तुम्हाला संधी भेटली असं तुम्ही निश्चितपणे शिक्षक बनला असतात नाही का?
हो.
<laughs> परंतु असो परिस्थितीनुसार माणूस या ठिकाणी बनतो नाही का?
हो, खरं.
तर एक विचार असं वाटतं की हुशार होतं अभ्यासामध्ये, पण आईचं निधन झालं आणि मग खरं तर सूत्र बदलले पूर्ण नाही का?
हं. हां, सूत्र बदलले.
अगदी सगळं होत्याचं नव्हतं झालं नाही का? मग सेवक म्हणून लगेच नोकरी भेटली का त्याला वेळ लागला मग?
नाही, 2 वर्षे मी पत्ताच नाही कोणाला सेवक लागलो म्हणून.
अच्छा, बर.
सेवक म्हणून मी बांधकामच करत राहिलो गावात.
गावातच येत आपल्या.
त्या शाळेवर
बर, हां.
शाळा घेतली होती. मग लोकांना मागितली होती 40,000ला. मला बोलवलं, केवढ्याला घेतो शाळा? मी म्हणलं मी शाळा बांधतो. मात्र मी नवीन गौंडी, नवीन मिस्त्री, मग आता रोडवर शाळा आहे म्हणलं बांधून टाकू. मी त्या शिक्षकाला आणि त्या बॉडी असते संस्थेचे, त्यांना म्हणलं मला फक्त एक गडी एक बाई द्या, मी बांधकाम करतो. काय द्यावं तुम्हाला? तर मी म्हणलं मला खायला द्या, पाठीवर मला पोटावर मारू नका. बरं म्हणले, झालं तयार.
म्हणजे ज्या भगतसिंग विद्यालयामध्ये तुम्ही सेवक म्हणून सेवानिवृत्त झालात त्या शाळेची इमारत तुम्ही बांधली अगदी प्रामाणिकपणे, म्हणजे जास्त पैशाची अपेक्षा केली नाही.
हं. हो. प्रामाणिकपणे. नाही.
मग ज्यावेळेला ही इमारत बांधली त्यावेळेला मग काय नेमकं घडलं खरं तर, की जेणेकरून तुम्हाला तिथे नोकरी भेटली का प्रामाणिकपणामुळे तुमच्या फक्त?
हां, प्रामाणिकपणे हे भेटलं गेलं, आपल्याला समाधान वाटलं, फळ भेटलं.
बरं, आपल्या कष्टाचं आपलं फळ भेटलं खरं तर नाही का? एक विचार असं वाटतं की त्या पुढच्या व्यक्तीने ते शाळा बांधकामासाठी 40,000 मागितली होती मजुरी म्हणून, तुम्ही किती मध्ये बांधली ती?
हं. हो. मी नाही मागितली नाही.
नाही मागितली. बरं, किती भेटली मजुरी मग?
मजुरी मला पुन्हा हे निघालं, बॅलन्स निघालं की शाळेचं आल्यानंतर काहीतरी 80-90 हजार मिळाले ते मला.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. विचार असं वाटतं की किती वर्ष त्या शाळेमध्ये संधी करायला म्हणजे काम करायला संधी भेटली?
1/87ला लागलो, 1/7/87ला आणि 9ला मी रिटायर झालो.
अच्छा, 2009मध्ये.
हो.
तर एक विचार असं वाटतं की आजही तुमचं काम, त्या कामाचं कौतुक होतं. 1987 2009, 22 वर्ष.
हो.
या 22 वर्षामध्ये आपण जी सेवा केली, जे काम केलं मन लावून, कसं काम केलं नेमकं, नेमक्या काय आठवणीत एक सेवक म्हणून खरं तर
सेवक म्हणते ना, हसून खेळून मिळून राहायचं सगळ्याचे, सगळ्याबरोबर राहायचं, काम करायचं.
सगळ्याबरोबरच? बरं.
मग काही सेवक म्हणायचे, काय बाबा तू आलास ते आमचं हे झालं म्हणजे सगळे तो आम्हाला स्थानाला त्यांना कोणाला बोलत नाहीस काय नाही. आज मी म्हणायचं आपलं आपण जर गेलो तर आपल्या मागं नाव राहते म्हणून आपण काम करायचं मला.
शाळेमध्ये सेवक म्हणून काम करत असताना आपल्यावर डिपेंड आहे, म्हणजे काम अगदी झाडून करायचं का अंग चोरून करायचं?
नाही, अंग चोरून नाही करायचं.
तुम्ही <laughs> तुम्ही अंग झाडून काम केलं नाही का?
अंग झाडून.
काय काय कामं करायचं, कुठली कुठली कामं करायचं आणि ती कशी केली मन लावून?
अगोदर आम्ही सकाळी उठायचं, आंघोळ करायची, जेवण करून जायचं. मी सकाळी आमची मंडळी सकाळी 7च्या अगोदर जेवण करायची मला दररोजचं ताजं ते बी.
दररोजचं होतंय, कधी चहा घेतला नाही, कधी व्यसन केलं नाही.
नाही नाही नाही.
वा.
मग शाळेत गेल्यानंतर झाडून धुडून काढायचं जिकडे तिकडे. पुन्हा बोरीचा बाग लागला होता, बोरं चांगले होते शाळेच्या ग्राउंडमध्ये बोर लागले.
शाळेच्या ह्याच्यातच? बरं बरं
सगळ्या शाळेला पोराला बोरं चारले आपण.
बरं बरं.
हो.
म्हणजे गावरान का सरकारी त्या काळामध्ये?
सरकारी उमरान, चवारा, आरका हे असं.
अच्छा अच्छा. बरं बरं. शाळेत लवकर जायचात आणि सतत कामं करत राहायचात.
हो.
कधीच या ठिकाणी तुम्ही राग व्यक्त केला नाही.
नाही, बिलकुल नाही.
काय काय कारण ठरलं बरं? की मला तर असं वाटतं की काम म्हणलं की माणसाला राग येतो लगेच.
नाही, आपल्याला नव्हता राग.
तुम्हाला? <laughs>
आपण राग नाही, कधीच मला नाही. उलट त्यांना म्हणायचं आज काम हे झालंच पाहिजे.
अच्छा.
ते सेक्रेटरी यायचे, काय करावं काम, संध्याकाळी आम्ही 9-8 वाजेपर्यंत करायचं, 9-8 वाजेपर्यंत.
विद्यार्थी तुम्हाला कुठल्या नावाने हाक मारायचे?
मामा.
मामा, भाऊ.
मामा.
कधी तुम्ही कुणासाठी भाऊ झालात, कुणासाठी मामा झालात, नाही का?
हो हो हो.
अगदी सगळ्यांबरोबर प्रेमाचे तुम्ही संबंध ठेवले.
पूर्ण शिक्षकाचा मामाच होतो मी.
अरे वा, छान.
हो.
सगळ्यांची मनं जिंकणं भाऊ एवढं सोपं नसतं, पण तुम्हाला ते जमलं. काय नेमकं स्किल वापरलं, स्वभाव नेमका कसा ठेवला की जेणेकरून सगळ्यांना मामा आपले वाटले, भाऊ आपले वाटले?
कारण त्यांना मी सांगा पोराला, शिक्षकाला, जर शिक्षक कुठं चुकला असला, मग शिक्षक कुठं घ्यायचा असला तर सेक्रेटरी म्हणायचं जा तिकडे तू. एकदा मला जा म्हणल्यावर नंतर मी गेलो तर ते आपले शिक्षक म्हणले तू का आला तिथं, जा की बाहेर. मी आलो बाहेर. मग सेक्रेटरी म्हणलं का आलं बाहेर? म्हणजे ते शिक्षकाला बोलवलं मला, जा म्हणले बाहेर. मग त्यांना बोलवलं मला ये इकडं. मग त्या शिक्षकाला तिथं बसू दिलं नाही, पण मी बसलो तिथं.
तुमच्यावर विश्वास होता खरं तर, नाही का?
हो.
तुम्ही ज्याप्रमाणे शाळेमध्ये वावरलात, कामं केले, सगळ्यांचे मामा झालात, विद्यार्थी असतील, संस्था असेल, सहकारी असतील, सगळ्यांना तुम्ही आपलेसे वाटलात, नाही का?
हो.
अगदी मन लावून तुम्ही काम केलं, आपली शाळा आपली आपली आहे समजून.
आपली आणि आता बी आपलीच आहे.
हो, येस येस. आणि त्याचप्रमाणे तुम्ही घरी वावरलात, अगदी तुमच्या भावाची मुलं असतील, तुमची मुलं असतील किंवा भाऊ असेल, या सगळ्यांना तुम्ही शिकवलं, वाढवलं.
हो हो.
तर काय एक सांगा, आता तुमची सगळी ही घरातली मंडळी काय करतात नेमकं?
आता घरातली मंडळी सगळे कुठे काम आपले आपले कामं करतात.
बरं.
हो.
त्यात तुमचे लहाने भाऊ की ज्यांना आई नीट शिकवत नाही, त्यांची तुम्ही आई बनलात.
हं. हो.
प्राध्यापक शिवाजी मांजरे जे माझे सहकारी आहेत, उत्तम असे प्राध्यापक आहेत, त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा भेटले आहेत.
हो.
ज्यावेळेला ही वार्ता कळते, काम त्यांचं समजतं, काय वाटतं?
आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
हो.
तुम्हाला माहिती त्यांना भेटले पुरस्कार इथे?
हो, भेटलं माहिती.
बरं बरं बरं.
हो, सांगतात.
सांगतात ते.
हो.
मग आता एक विचार असं वाटतं की ज्यावेळेला 2009ला तुम्ही सेवेतनं निवृत्त झालात आणि आता ते निवृत्त होऊन देखील आता बराच काळ झाला, नाही का?
हो.
तर काय नेमकं पुढची प्लॅनिंग काय केली ती नेमकी?
पुढचे पलंग आता इकडे तिकडे दुसऱ्या शेताफेतात जायचं म्हणलं जमायचं नाही, म्हणलं चला आपलं थोडंसं.
म्हणजे पहिली घरची काही शेती नव्हती, मग काय पहिला निर्णय मग शेती घेतली.
नाही ते शेती घेतली.
बरं. असं म्हणतात की शेती पेलत नाही, शेती जमत नाही, शेती परवडत नाही. तुमचा काय अनुभव नेमका?
नाही, शेती केली तर परवडते.
केली तर परवडते.
हो.
मग आता शेती करण्याचं तंत्र काय नेमकं? कारण तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर केळी पण आहे, आंबे आहेत, फणस सुद्धा आहे.
हो. हो.
<laughs> तर काय कशा प्रकारे शेती करता ही?
जसं जास्त आता रिटायर झाल्यापासून मी जास्त शेतीकडे लक्ष दिलं.
हां, शेतीकडं म्हणजे कुठले कुठले आता पीक आहे तुमची?
आता पिकं कधी ज्वारी घेतो, कधी गहू घेतो, कधी हरभरा घेतो, कधी अंजीर घेतला, मध्ये मध्ये शेवगा पण घेतला, मध्ये भाजीपाला लावला, गवारी, भेंडी.
अच्छा, असं म्हणतात भाऊ की शेती जर हिरवीगार असेल तर बरं वाटतं, फक्त माणसं हिरवट नसावीत, <laughs> शेती असावी नाही का
हो. माणसं हिरवळ आपल्यापाशी असते सगळं.
आपल्यापाशी.
हो.
बरं, आता दिवस नेमका कसा जातो नेमकं? कारण पहिली नोकरी होती, वेळ जायचा, एक टाइम ठरला होता.
मजेत. हं.
मग आत्ताचा शेड्यूल काय नेमका आता?
आता मजेत जातो दिवस.
म्हणजे आता प्लॅनिंग कशी केली असते?
प्लॅन पहिलं तीच आता.
तेच आहे.
हो.
आता परत माझा प्रश्न असा आहे की नुकताच वाढदिवस झाला आहे की नाही, 82वा वाढदिवस पूर्ण झाला, आता साजरा केला, तर याही वयामध्ये ताजेतवाने आहात, कुठलाही आजार नाही, फ्रेश आहात, याचं नेमकं रहस्य काय नेमकं ते सांगा आता.
हं. हो. हो. नाही. मी दररोज सकाळी ह्या 4-5 दिवसात नाही, नाहीतर दररोज मी सकाळी 8 किलोमीटर चालतो बघा.
दररोजचं हे?
दररोज.
बरं, 8 किलोमीटर जाणे आणि येणे का?
जाणे आणि येणं.
बरं बरं. आणि परत त्यानंतर मग
आंघोळ करणे, नेहरी करणे, बस.
भाऊ यानंतर मला विचारायला आवडेल की आयुष्यभर लोकांना देत गेलात, मग ते बाहेरचे असतील घरचे असतील, देत गेलात, कधीही स्वार्थ आडवाला नाही आला नाही.
नाही.
आता असं वाटत नाही का की आपला कोणतं कधी द्यावं असं वाटत नाही?
नाही. नाही.
<laughs> या जगण्याकडनं नेमकं काय अपेक्षा, पुढं काय नेमकं?
पुढं काय? असं जसं जसं असेल तसं कटायचं.
भाऊ, या पूर्ण प्रवासामध्ये अगदी जन्मापासून ते इथपर्यंत अनेक व्यक्ती तुमच्या आयुष्यात आल्या ज्यांनी तुम्हाला सहकार्य केलं असेल, तर अशा कोणत्या व्यक्ती की ज्या तुम्हाला जास्त आवडल्या?
हो. व्यक्ती सगळ्यात जास्त ते आई-वडील.
आईवडील जास्त, त्यांची बरोबर नाही नाही का?
हो. नाही.
म्हणजे बाप बाप असतो आणि आज बापाची आठवण खूप येते.
हो.
82वा वाढदिवस करताना निश्चितपणे तुम्हाला आईची आणि बापाची आठवण आली मला तिथं नाही का?
हो.
बरं, वय वर्ष 82 संपले, आता खऱ्या अर्थानं पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. आपण जसं राहतो तसं आपल्याबरोबर समाज राहतो. आज या भिसे वाघोलीमध्ये सगळ्यांनाच बापू आपले वाटतात, कोणी बापू म्हणतं, कोणी मामा म्हणतं, कोणी भाऊ म्हणतं.
हो.
एवढी नावं एका व्यक्तीला कशी मिळतात बरं? तेव्हाच मिळतात ज्यावेळेला ती व्यक्ती व्यक्ती असते, ज्या व्यक्तीला सगळा गाव आपला वाटतो आणि त्या व्यक्तीसमोर या ठिकाणी पैसा, संपत्ती काय जे म्हणतो ना आपण, ते अगदी गौण असतं. भाऊंनी या ठिकाणी आजवर अनेक लोकांना मदत केली, अनेकांचं भलं केलं, आपल्या कुटुंबाकडे लक्ष दिलं, आपल्या भावावर सुद्धा या ठिकाणी भरभरून प्रेम केलं. मला हा उल्लेख मुद्दाम करावा असा वाटतो की हल्ली बघतो आपण की प्रॉपर्टीसाठी भांडणारी भावंड, अगदी प्रॉपर्टी पैशासमोर भावाची किंमत राहत नाही. अशा या काळामध्ये भाऊंनी आपल्या भावांना सांभाळलं, त्यांना नोकरीला लावलं, त्यांना मोठं केलं आणि त्यांना मोठं होताना पाहिलं सुद्धा.
हो, पाहिलं.
त्यांच्याकडनं कधी अपेक्षा केली नाही आणि तेच संस्कार भाऊंनी आपल्या मुलांना दिले. मला असं वाटतं की जे पेराल तेच उगवतं.
कधी बी.
भाऊंनी चांगले विचार पेरले, चांगली माणसं पेरली आणि तेच आज उगवलेलं आहे. मला असं वाटतं की भाऊंचा 82वा वाढदिवस साजरा झालेला आहे, तर भाऊंचं शतकसुद्धा पूर्ण होईल. कारण त्यांचा उत्साह, त्यांची कामं करण्याची पद्धत आणि असं पाहिल्यानंतर असं वाटतं की भाऊ निश्चितपणे शतक पूर्ण करतील. भाऊ, तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
निश्चितच या ठिकाणी ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.